फायनल कुस्ती आहे मंगळवेढा केसरी. बघूया आता कोण होत आहे. कष्ट, तपश्चर्या, मेहनत याच्या जीवावरती यश मिळतं. केल्याने होत आहे रे, आधी केल्याचं पाहिजे. हा मध्ये घालू ठीक आहे, चिल्लर देतो आपले. हा. तिच्या हाती पाळण्याची दोरी, ती जगाचा उद्धारी. सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता जिजाऊ, अहिल्या होळकर यांनी इतिहास घडवला मित्रांनो. रावणांची संख्या लय वाढली. मागा सांगितलं, घराघरात राम तयार झाला पाहिजे. कशात पोरी, कशात मांड्या. मागा सांगितलं, आपल्या पोराच्या कोळवाच्या तांडा झाला डेअरीला पैसा असेल. पाहुणा आला का शेजाऱ्या घराला जायचं कप घेऊन. कष्ट करावं लागतं. 10-10 वर्षाची तपश्चर्या आहे.
चला चला चला.
भगतसिंगाला फाशी झाली होती मित्रांनो. राजगुरू भगतसिंग हसत हसत फासावरती गेले आणि भगतसिंग पहाटे 4 वाजता उठला आणि व्यायाम केला मित्रांनो. देवपूजा केली, आई वडिलांची भेट घेतली. जेलरने विचारलं भगतसिंगाला, भगतसिंग तुम्हारी सब चीजें अच्छी लगी, लेकिन आपने एक्सरसाइज क्यों किया? भगतसिंग सांगून गेला जेलर साहेबांना, जेलर साहब आपको क्या मालूम, ये एक्सरसाइज मुझे अगले जन्म में काम में आने वाला है. अर्ध्या तासानं फाशी होती तरी भगतसिंगांना व्यायाम केला होता मित्रांनो. रतन को जतन करो, जतन को वतन करो, नर का नारायण बन जाएगा. तुळशीदासानं लिहून ठेवलं रामायणामध्ये. 1000 वर्षाची परंपरा आहे कुस्तीला. गेली 40 वर्ष झालं मारुती बापू वाकडे, बलवान वाकडे मित्र परिवार हे कुस्ती मंगळवेढा तालुक्यात वाढवण्याचं, जोपासण्याचं काम करतायत. वर्षातून 3 मैदान आमच्या मारुती बापू वाकडे घेत आहेत. हे घेऊन वेडी झालेली माणसं आहेत. कैलासवासी राजेंद्र ओमने, कैलासवासी नंदू पटावळे, कैलासवासी अशोक हजारे, कैलासवासी राजेंद्र हजारे, 4 पैलवान आमच्यातून निघून गेले. मोठे पैलवान होते. ज्ञानेश्वर भगरे,
चला उचलले उचलले.
अण्णा ओमने, मुरलीधर सरकळे, अनिल इंगळे, ज्ञानेश्वर भगरे, बजरंग जाधव, अशोक शेळके, मी स्वतः दामोदर घुले, असे कितीतरी मल्ल आमच्या बापूने तयार केले. बापूने 1 कोटीची तालीम बांधली मित्रांनो. 20 मुली 50 पोरं सराव करतायत. निवासी तालीम आहे. जय मल्हार क्रीडा मंडळ मंगळवेढा. कुस्ती खेळाला इतिहास आहे.
साक्षी मलिक हरियाणाची, भारताला पहिलं कुस्तीत पदक दिलं. Yogesh Datta, Sushil Kumar. Time off sir. हा, दोन. सोनाली मंडलिक या अहमदनगरच्या सिनियर नॅशनलला गोल्ड मेडलिस्ट आहेत मित्रांनो. आणि अहिल्या शिंदे इंदापूर ही आशियानला खेळलेल्या त्या. असे महान खेळाडू आपल्या संत भूमीत आलेले आहेत मित्रांनो. कधी काही होऊ शकतंय. सोनाली मंडलिक अहमदनगर या सिनियर नॅशनल गोल्ड मेडलिस्ट आहेत. आपलं भाग्य मित्रांनो, आपल्याला मंगळवारची कुस्ती बघायला मिळते. आणि अहिल्या शिंदे इंदापूरचे आहेत, हे आशियन गोल्ड मेडलिस्ट आहेत. अतिशय चांगल्या दोन्ही खेळाडू आहेत. दोन सांगा सर. लाल 4, निळा निळा 0.
दोन कसं?
मान्य प्राध्यापिका सौ तेजस्विनी कदम मॅडम यांच्याकडून माझ्या कॉमेंट्रीसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलंय. मॅडमचा मी मनापासून आभारी आहे. शांतता राखा, पूर्ण लक्ष आमचं तज्ञ पंचायत, तज्ञ पंचायत, शांतता राखा. व्यवस्थित कुस्ती चालू आहे. सर आप गुण बताइए, आप गुण बताइए. सांगू द्या बापू, मार्क सांगू सगळ्याला. चला हलगेवाले हात या. नाव काय? सोनाली मंडलिक मंगळवेढा केसरी 2025 आलेले आहेत.